पनवेलमधील अलेग्रिया फेस्टिव्हलला मनसेचा विरोध, महाविद्यालय प्रशासनाकडून यावर आता स्पष्टीकरण देण्यात आलंय. डोंबिवलीतील वारंवार होणाऱ्या वीज खंडितीमुळे नागरिक त्रस्त झाले असून विशेषतः दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसतोय. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात अडथळा येत असल्यानं काँग्रेसने महावितरणला इशारा दिलाय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या असंख्य भाविकांनी अमरावती जिल्ह्याच्या चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड येथील श्री संत बेंडोजी महाराज यांच्या संजीवन समाधीचं दर्शन घेतलं. बुरशीमुळे काटोल व नरखेड तालुक्यात संत्रा व मोसंबीचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. त्यामुळे आता संत्रा मोसंबीची मदत तातडीनं सरकारनं द्यावी अशी मागणी माजी मंत्री अनिल देशमुख यांनी केली आहे. जनता दरबार कोणी कुठे घेऊ शकतो? महायुतीच्या सर्व मंत्र्यांनी जिकडे पाहिजे तिकडे दरबार घ्यावा, असे प्रतिपादन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात केले. नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध रेतीचे उत्खनन सुरू आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल दोन कोटी रुपयांचे साहित्य जप्त केले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं दुसरे शिक्षण साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात शिक्षक साहित्य संमेलनात जिल्हाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये अपहरण झालेल्या चैतन्य तुपे या बालकाला पोलिसांनी सुखरूपपणे ताब्यात घेतल्यानंतर कुटुंबियांच्या डोळ्यात अश्रू अनावर झालेत. त्यांनी पोलिसांचे आभार देखील मानले. आठ फेब्रुवारी रोजी माघी वारी अर्थात जया एकादशी सोहळा संपन्न होत आहे. या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत चंद्रपुरातून दोनशे तीन ज्येष्ठ नागरिक हे बौद्धगया दर्शनासाठी रवाना झालेत. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्री मलंग बाबांचा पालखी सोहळा बारा फेब्रुवारी रोजी संपन्न होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे या आरतीस उपस्थित राहणार असल्याची माहिती कल्याणचे शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांनी दिली आहे. कोडीनयुक्त कफ सिरपच्या एकूण सतरा हजार सहाशे चाळीस बॉटल्स गोंगीकारक औषधांचा साठा बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या पाच आरोपींना ठाणे गुन्हे शाखेने अटक केली आहे. घणसोली रेल्वे स्टेशनच्या समोरील मैदानातील कचऱ्याला अचानकपणे आग लागली. या आगीचं कारण अद्यापही स्पष्ट नाहीये, मात्र आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश मिळालं.
आज श्री साई मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांसाठी गुरुस्थान जवळील उदी प्रसाद वाटप काउंटर येथे मोफत प्रसाद भोजन व नाश्ता पाकिट कुपन्स वितरणाचा शुभारंभ श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आला. कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील शिवणकवाडी गावात महाप्रसादातून तब्बल तीनशेहून अधिक जणांना विषबाधा झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. बीडच्या आष्टी येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमात फिल्मी डायलॉगबाजी झाली. जनतेतून देवेंद्र बाहुबलीच्या घोषणा दिल्या जात होत्या. यावर आमदार सुरेश धस यांनी मिश्किल अशी प्रतिक्रिया दिली आहे. सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला ब्रंट मेमरी तपासणी करून घ्यावी असे निर्देश दिले असताना सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा अवमान करून मॉकपोल करून घ्यावे असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाने दिलेत. यावर आता राजन विचारे यांनी या निर्णयाचा विरोध केलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्याची जय्यत तयारी आता सुरू झाली आहे. नांदेडमध्ये एकनाथ शिंदे यांच्या स्वागताचे बॅनर्स मोठ्या प्रमाणावरती लावण्यात आलेत. भंडारा जिल्हा पोलिसांनी तुमसर शहरातील राजकमल लोंद्री दुकानात धाड टाकून तब्बल पाच कोटी रुपयाचा ब्लॅक मनी जप्त केलाय. कोल्हापुरात वाचकांसाठी अनोखा उपक्रम. पुस्तक आवडेल ते आणि किंमत तुम्हाला योग्य वाटेल ती आता तुम्ही देऊ शकता. या उपक्रमात हवे ते पुस्तक पुस्तकप्रेमींनी निवडावं आणि आपल्याला योग्य वाटेल त्या किमती इतकं पैसे शेजारी ठेवलेल्या पेटीत टाकून पुस्तक घेऊन जावे अशी योजना राबवण्यात येते. शासकीय योजनांच्या कार्यालयामध्ये दलालांद्वारे होणारी लूटमार थांबवण्यासाठी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील हे आता एक खिडकी योजना राबवणार आहेत. रेल्वे स्टेशन, बस डेपो आणि अन्य गर्दीच्या ठिकाणी संधीचा फायदा घेत लोकांचे मोबाईल चोरणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.